जय शिवराय मित्रांनो, तिसरं महायुद्ध पाण्यासाठी होणार असं ऐकत आपण लहानाचे मोठे झालो. अजून देखील कधी कधी आपण ही गोष्ट ऐकतच असतो की आता तिसरं महायुद्ध पाण्यासाठी होणार आहे. पण तिसरं महायुद्ध झालं तर ते कोणाकोणामध्ये होणार हा प्रश्न मात्र मागच्या काही दिवसांपासून जगाला पडलाय. त्याचं कारण असं झालंय की मागच्या काही दिवसांपासून आपण artificialintelligence वापरायला सुरुवात केलेली आहे. ChatGPT, Gemini, Grok AI, DeepSeek असे अनेक आर्टिफिशियल इंटेलिजन्समधले ॲप्स सध्या मार्केटमध्ये आलेले आहेत. पण काही दिवसापूर्वी ChatGPTचे प्रमुख असणाऱ्या सॅम अल्टमन यांनी असं म्हटलं होतं की ChatGPTला विचारलेल्या प्रत्येक प्रश्नासाठी एका चमच्याचा 15वा भाग एवढं पाणी वापरलं जातं आणि ChatGPTला दररोज अशा प्रकारचे 100 कोटी प्रश्न विचारले जातात. त्यामुळे artificialintelligence एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी वापरत आहे की तिसरं महायुद्ध हे रोबोट्स आणि मानवांच्यात होणार की काय असं आता वाटायला लागले. यामध्ये थोडी अतिशयोक्ती आता वाटत असली तरी वेळ बदलायला वेळ लागत नाही. त्यामुळं सगळं जगच त्यासाठी सावध व्हायला लागले, कारण पाण्याचा तुटवडा जगभर जाणवायला लागलाय आणि त्यासाठी AI सुद्धा कारणीभूत आहे. मग नक्की काय काय झालंय आणि AI वापरण्यासाठी पाण्याची कशी गरज लागते ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. ChatGPTला किंवा Gemini AIला आपण आपल्याला पडलेला एखादा प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं उत्तर ChatGPT चटकन देतं. ते देण्यासाठी ChatGPT तो प्रश्न त्याच्या सर्व्हरकडे पाठवतं, जिथं मोठ्या प्रमाणावर प्रोसेसिंग होत असतं. लाखो प्रश्न एकावेळी विचारले जात असतात. त्यासाठी या मोठ्या मोठ्या कंपन्यांचे खूप मोठे असे डेटा सेंटर्स उभारलेले आहेत. जगभरातल्या अनेक देशांमध्ये असे डेटा सेंटर्स आहेत. या डेटा सेंटरमध्ये जिथं डेटा प्रोसेस होतो त्या ठिकाणी जे हार्डवेअर वापरलं जातं ते हार्डवेअर अतिशय गरम होण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळे तिथं कूलंट म्हणून थंड करण्यासाठी पाण्याचा वापर केला जातो. म्हणजे सिस्टीम थंड व्हावं म्हणून जसं आपण आपल्या कॉम्प्युटरच्या CPUमध्ये पंखे वापरतो, काही ठिकाणी जनरेटर जिथे ठेवलेला असतो तिथं AC लावावा लागतो, अशाच पद्धतीनं डेटा सेंटर्स जिथं असतील तिथं मोठ्या प्रमाणावर पाण्याचा कूलंट म्हणून सिस्टीम थंड करण्यासाठी वापर केला जातो. हे सगळं ठीक आहे, पण किती पाणी वापरलं जातं हे एकदा जर आपल्याला कळलं तर आपल्याला आश्चर्य वाटायला लागतं. युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया आणि रिव्हरसाईड यांनी केलेल्या एका अभ्यासानुसार ChatGPTला किंवा Gemini AIला तुम्ही जर 50 प्रश्न विचारले तर तुम्ही जवळजवळ अर्धा लिटर पाण्याची बाटली त्यासाठी खर्च केली असं त्याचा अर्थ होतो. आणि मगाशी मी म्हटलं फक्त ChatGPTला दिवसाला 100 कोटी प्रश्न विचारले जातात. म्हणजे तुम्ही ChatGPT आणि इतर AI ॲपवर नुसतं thank you किंवा प्लीज किंवा नाईस आन्सर असं काहीतरी लिहिलं तरी त्याचं उत्तर देण्यासाठी AI अनेक गोष्टी बॅकएंडला प्रोसेस करत असतं आणि त्या प्रत्येक उत्तराला थोडं थोडं पाणी वापरलं जातं. डेटा प्रोसेसिंगसाठी कूलंट म्हणून जे पाणी वापरलं जातं त्याशिवाय जे पाणी इलेक्ट्रिसिटी बनवण्यासाठी, वीज बनवण्यासाठी लागतं, त्याचं कॅल्क्युलेशन आणखी वेगळंच आहे. ते पकडलं तर आम्ही वर सांगितलेलं पाणी आणखी जास्त आहे. एका आकडेवारीनुसार 2023मध्ये अमेरिकेतल्या डेटा सेंटर्समध्ये लागणारं एकूण पाणी 4600 कोटी लिटर, तर वीज निर्मितीसाठी लागलेलं पाणी 80,000 कोटी लिटर एवढं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे की 2023मध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर AIचा वापर सुरूच झाला नव्हता. त्यामुळे वरील संस्थेनंच केलेल्या एका सर्वेक्षणानुसार 100 मेगावॅटचं एक डेटा सेंटर चालवायला 20 लाख लिटर एवढं पाणी दररोज लागतं. म्हणजे 6500 घरांमध्ये जेवढं पाणी दिवसाला लागतं तेवढं पाणी एका डेटा सेंटरला लागतं 100 मेगावॅटच्या. म्हणजे थोडक्यात ChatGPT किंवा Gemini AI किंवा परप्लेक्सिटी हे सगळे artificialintelligence ॲप वापरण्याची कॉस्ट फार मोठी आहे. आणि त्यामुळेच 2024मध्ये गुगलनं त्यांच्या चिलीमधला एक डेटा सेंटरचा प्रोजेक्ट थांबवला, कारण त्याविरोधात त्या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर विरोध होत होता, कारण तिथं पाण्याचं दुर्भिक्ष जाणवायला लागलेलं होतं. त्यात तिथं एक डेटा सेंटर उभा राहत होता. हे सगळे data centres America, Saudi Arabia, Kuwait, Chile, Uruguay, Mexico, Bharat अशा अनेक देशांमधून विखरलेले आहेत. एकाच ठिकाणी एकाच देशामध्ये सगळे डेटा सेंटर्स नाहीत. कंपन्या जरी अमेरिकनच असल्या तरी त्यांचे डेटा सेंटर्स मात्र जगभर पसरलेले आहेत. त्याची इतर अनेक कारणं आहेत. जिथं आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये हे पाणी वापरलं जातं त्या ठिकाणी हे पाणी कूलंट म्हणून वापरल्यावर ते गरम होतं आणि ते पाणी थंड करून पुन्हा ते रिसायकल करून वापरलं जातं. पण पाणी वापरण्यासाठी त्या पाण्याचं रिसायकलिंग करायला मोठ्या प्रमाणावर इथं बाष्पीभवन होतं, त्यामुळं 80% पाणी रिसायकलिंग करायला उपलब्धच होत नाही. म्हणून इथं पाण्याचा होणारा जो खर्च आहे तो अतिशय जास्त आहे. येणाऱ्या भविष्यकाळात AIचा वापर वाढत जाणार आहे. आता जेवढी पाण्याची गरज यासाठी AI data सेंटर्समध्ये लागते त्याच्यापेक्षा डबल किंवा जवळजवळ 3 पट पाणी 2030 सालापर्यंत लागेल अशी शक्यता आहे. म्हणजे मानवाने मागच्या 100 वर्षाच्या इतिहासात कॉम्प्युटरायझेशन सुरुवात झाल्यापासून जी काय प्रगती केली असेल ती सगळी एकीकडे आणि नंतर झालेली ही AI क्रांती एकीकडे असं त्याचा अर्थ होतोय. मग AI येण्या अगोदर गुगल किंवा फेसबुक किंवा इतर कंपन्या जे डेटा सेंटर्समध्ये प्रोसेसिंग करायच्या त्यावेळी पाण्याचा वापर केला जात नव्हता काय? तर त्यावेळी एअर कूलिंग सिस्टीमचा वापर केला जायचा, म्हणजे थंड हवेच्या माध्यमातून डेटा सेंटर्स कूल ठेवले जायचे. पण यामध्ये प्रोसेसिंग एवढ्या मोठ्या प्रमाणावर करावं लागत नव्हतं, त्यामुळे इथं पाणी वापरावंच असं काही सक्तीचं नव्हतं. पण आता AI आल्यापासून इथं पाणी वापरण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही, कारण प्रोसेसिंग खूप मोठं होतं. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून रोबोट्स मानवानं बनवलेले आहेत. मागच्या काही वर्षांमध्ये तुम्ही देखील अशा गोष्टी ऐकल्या असतील ज्यामध्ये AI model बनवल्यानंतर ते AI model एकमेकाबरोबर वेगळ्याच भाषेत संवाद साधत आहेत जी मानवाला माहितीच नाही, आणि ज्यांनी ते मॉडेल्स बनवले त्यांच्या कमेंट्स ते स्वीकारत नाहीत, त्यांच्या कमांड्स घेत नाहीत. अशा गोष्टी तुमच्या कानावर आलेल्या असतीलच.
कधी कधी ChatGPT किंवा जेमिनीनं दिलेली उत्तरं ही अतिशय विचित्र असतात. अशा घटना मागच्या काही दिवसांपासून घडत आहेत. त्यामुळे एक प्रकारे AIचा अतिरेक करून माणसांचं जीवन धोक्यात आलंय की काय, असा देखील प्रश्न आजकाल विचारला जातोय. आणि खरंच जर भविष्यात artificialintelligence विरुद्ध माणूस असा जर संघर्ष निर्माण झाला तर पाणी हा त्यातला एक महत्त्वाचा संघर्ष बिंदू असेल, कारण artificialintelligenceला देखील पाणी लागतं आणि माणसाला देखील पाणी लागतं. या डेटा सेंटर्समध्ये जे जिथे असतील तिथं प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाण्याची व्यवस्था येणाऱ्या काळात करावी लागणार आहे. गुगल, मेटा, मायक्रोसॉफ्ट या तीन कंपन्यांनी आता जाहीर असं केलंय की पुढच्या काही वर्षात म्हणजे 2030 पर्यंत आम्ही वॉटर न्यूट्रल होऊ, म्हणजे पाण्याचा वापर कमी करत जाऊन काही ठिकाणी वॉटर पॉझिटिव्ह असा देखील शब्द वापरलेला आहे, ज्यामध्ये पाण्याचा अगदी नगण्य वापर करता येणार आहे. म्हणजे पाणी बंद होणार नाही, पण पाण्याचा वापर मर्यादित होईल, जेणेकरून मानवाला पाण्याचा उपयोग करता येईल. भविष्यात काय होईल त्यावर आपलं लक्ष राहीलच, पण आपण ChatGPT बरोबर बोलतो, Gemini AI बरोबर बोलतो, हे करताना, चॅट करताना इतकं पाणी वापरलं जातं हे तुम्हाला माहिती होतं का? ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. या संपूर्ण AI क्रांतीबद्दल, त्याच्या उपयोगाबद्दल, भविष्यात येणाऱ्या संकटाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुमचा AI बरोबरचा अनुभव कसा आहे ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind.